नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत शिक्षक पदभरतीबद्दल आलेली एक नवीन अपडेट. ही अपडेट कोणती आहे, चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. अपडेट अशा रिक्त पदे विचारात घेऊन शिक्षक भरतीस मान्यता. पुणे राज्यातील शिक्षक भरती प्रक्रियेतील शाळांच्या संच मान्यतेनुसार शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस अखेर मे म्हणजे जून दोन हजार सव्वीस संभाव्य रिक्त होणारी पदे विचारात घेऊन शिक्षकांची पदभरती करण्यास मान्यता देण्यात आली आहे. या निर्णयामुळे शिक्षक भरती प्रक्रियेत पदांची संख्या वाढण्याची शक्यता आहे. शालेय शिक्षण विभागाने याबाबतचा शासन निर्णय प्रसिद्ध केला. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांतील शिक्षक भरती पवित्र पोर्टलमार्फत करण्यात येते. सद्यस्थितीत ऐंशी टक्क्यापर्यंत रिक्त पदे भरण्याची तरतूद आहे. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीसच्या निकालाच्या आधारे पदभरतीची कार्यवाही करण्यात येत आहे. दरवर्षी सेवानिवृत्ती आणि संच मान्यतेनुसार उपलब्ध होणाऱ्या रिक्त पदांवर अध्यापनासाठी शिक्षक उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. तसेच शाळेतील दहा टक्क्यांपेक्षा अधिक पदे रिक्त ठेवता येणार नसल्याची बाब विचारात घेऊन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांतील त्या शाळांच्या संच मान्यतेनुसार शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीसमधील गुणांकनाच्या आधारे शिक्षक संवर्गातील पदभरती करण्यास मान्यता प्रदान करण्यात येत आहे. त्याचबरोबर राज्यात क्रीडा शिक्षकांची चार हजार आठशे साठ पदे मंजूर. राज्यातील केंद्र शाळांच्या स्तरावर क्रीडा शिक्षक पदाला शालेय शिक्षण विभागाने मंजुरी दिली आहे. त्यानुसार क्रीडा शिक्षकांची चार हजार आठशे सात पदे मंजूर करण्यात आल्याचा शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आला आहे. शालेय शिक्षण विभागाने याबाबत शासन निर्णय प्रसिद्ध केला. राज्यातील शिक्षक राज्यातील जिल्हा परिषदांमध्ये शिक्षक संवर्गातील दोन लाख छत्तीस हजार दोनशे अठ्ठावीस पदे पायाभूत पदेमध्ये प्राथमिक निश्चित करण्यात आली आहेत. राज्यातील समूह साधन केंद्राची म्हणजेच केंद्रशाळा एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पूर्वी रोजीच्या शासन निर्णयानुसार पुनर्रचना करण्यात आली आहे. त्यानुसार राज्यात सद्यस्थितीत चार हजार आठशे साठ समूह साधन केंद्र अस्तित्वात आहे. तर ही होती शिक्षक पदभरतीबद्दल आलेली एक नवीन अपडेट. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.